आयुष्याच्या मध्यावर शांत विचार करताना आठवतात हो ते आपले जुने दिवस. उगाच नाही म्हणतो हो आपण, काय होते ते दिवस, गेले ते दिवस. अरे कुठे हरवले रे ते दिवस. कधी नव्हती हो माणसा माणसामध्ये अशी ही चुरस. जुनी माणसे तशी होती हो साळस, होती साळस. कुठल्याच गोष्टीचा नव्हता त्यांना आळस, नव्हताच मुळी आळस. पण संपलंय सारे, बदललंय सगळेच, झालाय हो विरस, सगळेच झालंय हो विरस. उरलाच नाही आता तो शांत जनमानस, शांत जनमानस. करत नाही, करत नाही आहे मी विरोधाभास. लहान तोंडी घेतोय थोडा मोठा घास. म्हाताऱ्या आई वडिलांचा नकोय या पिढीला सहवास. होतोय म्हणे त्यांचा त्रास. एकत्र कुटुंब पद्धतीचे होते होते दिवसच खास. ते दिवसच होते तसे खास. कुठलाच नव्हता अट्टहास, नव्हता कुठलाच अट्टहास. एकी, समता आणि मानवता यांचे परत आणता येतील ना हो ते सोनेरी दिवस. पण व्हावे लागेल थोडे समंजस, थोडे समंजस. आहे त्यात गोड मानून जगण्याचे दाखवणार का हो धाडस, दाखवणार का हो धाडस. सुखी समाधानाच्या रेषा जर आखता आल्या तर नक्की येतील हो ते हसरे दिवस, दिसतील हो ते सोनेरी दिवस.